नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये जे वातावरण आता बदलत आहे, तुम्ही आताही पाहू शकता की वातावरणामध्ये पाऊस हा पडतोय. खूप पावसाचं वातावरण नाही आहे, परंतु टिपटिप रिपरिप झिमझिम पाऊस हा पडतोय. आणि या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना एक सगळ्यात महत्त्वाचा रोग वांगी पिकामध्ये जाणवतो, तो म्हणजे शेंडाळी आणि फळ पोखरणारी अळी. तर मित्रांनो, ह्याच विषयी मी तुम्हाला आज माहिती देणार आहे. हा जो आपला प्लॉट आहे, हा प्लॉट आता आपण काढत आहोत, परंतु काढण्या अगोदर हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे की आपण याला कोणतीही फवारणी केली नाही फेब्रुवारी महिन्यापासून. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जून हा आता पाचवा महिना चालू आहे. पाचव्या महिन्यामध्ये अजूनही फवारणी नाही, तरीसुद्धा तुम्हाला मी वांगं काढून दाखवतो की कशा पद्धतीनं वांग्याची क्वालिटी आपली आहे. हे पहा, याच्यामध्ये कोणतंही मिक्स मायक्रोन्यूट्रन नाही, ताकांडीची फवारणीसुद्धा अजून नाही आहे. पण हे नियोजन मी कसं केलं हे तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे तुम्हाला शेंडाळीपासून मुक्त होण्यापासून हा व्हिडिओ तुम्हाला खूप मदत करू शकतो. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, जसं की तुम्ही हा प्लॉट पाहू शकता की या प्लॉटमधून आपण पहिले 5 ते 6 पिकं याच्यामधून काढलेत. आता इकडं आपण मागच्या वर्षीचा जो तुरीचा खोडवा होता, हा तुरीचा खोडवासुद्धा तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीनं बहरला आहे. म्हणजे अतिशय समाधान वाटतं जेव्हा आपण आपल्या क्षेत्रामध्ये येतो आणि ज्यावेळेस आपल्याला कीडमुक्त प्लॉट आपल्याला पाहायला मिळतो, त्यावेळेस आणखी आपल्याला त्याच्यामध्ये आपल्या आनंदामध्ये भर पडतो. आज सगळ्या शेतकऱ्यांची समस्या अशी झाली आहे की रोज साधारणतः 3 ते 4 दिवसाला एक कमीत कमी 2000 रुपयाचा स्प्रे चालू आहे, परंतु कीड मात्र कंट्रोल होत नाही. याचं कारण मित्रांनो, तुम्ही चुकताय तुमच्या नियोजन करण्यामध्ये. कसं चुकताय तर लक्षात असू द्या, शेतकरी जास्त फवारण्या कधी करतो, ज्यावेळेस त्याला अडचणी खूप जास्त त्रास देतात त्यावेळेस, म्हणजे शेंडाळी आल्याच्या नंतर रिॲक्शन करणं. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मित्रांनो, तुम्हाला जर शेंडाळी मुक्त प्लॉट ठेवायचा असेल, कीडमुक्त प्लॉट ठेवायचा असेल, तर त्याच्यासाठी तुम्हाला एकतर पहिली गोष्ट प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करा. जर प्रिव्हेंटिव्हमध्ये काम होत नसेल तर पहिली गोष्ट प्लॉट करूच नका. पण जरीही तुम्ही करत असाल तर दुसरी गोष्ट प्रिव्हेंटिव्हमध्ये थोडंसं नॉलेज तुम्ही स्वतःमध्ये ज्ञानाची भर टाका. कारण तुम्ही टाइमपास व्हिडिओ खूप पाहता मित्रांनो, आणि याच गोष्टीची मला खूप चिरड येते, कारण तुम्ही पाहिजे त्या ठिकाणी वेळ घालत नाहीत आणि मग नको त्या गोष्टी तुम्ही पाहून तुमच्या जो आपण ज्याला म्हणतो की तुमचा जो काही फ्रस्ट्रेशन आहे ते तुम्हाला तुमचं आमच्या कमेंटमध्ये दिसतं. तर आता हे असं का होत नाही किंवा काय करायचं नाही किंवा काय करायचं हे आपण थोडंसं जाणून घेऊयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, फक्त एवढीच एक विनंती आहे. आता हे पहा, या वांग्याला तुम्हाला काही क्वालिटी वगैरे कमी दिसते का? फक्त थोडंसं इथं नॉर्मल करप्या टाईप जे आहे तर हे दिसतंय. आता हे नॉर्मल आहे, पण इथं कीड का नाही आहे? तर सगळ्यात पहिलं तुम्ही तर पाहू शकता की हा जो पट्टा आहे हा 7 फुटी बेड आहे. 7 फुटी बेड म्हणजे काय, तर मध्ये हवा पूर्णपणे मोकळी आहे. पूर्ण हवा मोकळी असेल त्यावेळेस तुमच्या प्लॉटमध्ये कीड जी आहे ही खूप कमी असते. दुसरी गोष्ट, 2 झाडामधलं अंतरसुद्धा सफिशियंट आहे, म्हणजे 3 फुटाचंच अंतर घेतलंय, खूप जास्त नाही आहे. पण बारटोक व्हरायटी असल्यामुळं 3 फूट अंतरसुद्धा खूप कॉमन आहे, असं काही नाही की खूप मोठा गॅप ठेवला आहे, परंतु 7 बाय 3 हे अंतर ठेवल्यामुळं काय झालं, मध्ये फिरायला जागा मिळाली, हवा जी आहे मोकळी खेळती राहते. आणि तिसरी गोष्ट आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रिव्हेंटिव्ह नियोजन होतं. याच्यामध्ये जर तुम्ही माझ्या शेवटचा व्हिडिओ जर पाहिला असेल तर साधारणतः जानेवारी एंडिंगमध्ये हा व्हिडिओ मी दिला होता आणि त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की या प्लॉटमध्ये मी BVM bacteria म्हणजे BVM fungi म्हणजे बिव्हेरिया व्हर्टिसिलियम आणि मेटारायझम यांचं कॉम्बिनेशन करून ताकंडीसोबत त्याची फवारणी देतोय. आता BVM ही जी फंगी आहे ही प्रत्येक किडीला मारण्यास सक्षम आहे, त्याच्यासाठी आपण BVM ही फंगी त्याच्यामध्ये स्प्रे केली होती. तर आता तुम्ही पाहू शकता की पाऊस जो आहे हा पडायला लागलाय. तर BVM fungi वापरल्यानंतर जी काही कीड असते, मग ती अंड्यामध्ये असो, पतंग म्हणजे पतंग असेल किंवा मग आळी असेल किंवा कोश असेल, ह्या सगळ्यांची जी काही रोटेशन आहे हे सगळं रोटेशन कंट्रोल केलं जातं. आणि हे रोटेशन कंट्रोल करणारे फक्त तीनच फंगी आहेत, बिवेरिया, व्हर्टिसिलियम आणि मेटारायझम. यांचं कॉम्बिनेशन करून जर दिलं तर जी काही कीड असेल किंवा अंड्यात असेल किंवा आळी असेल, आळी आणि पतंग जर असेल तर त्यांच्या खाण्यामध्ये त्यांना अडचण येते आणि त्यांचं डायजेस्टिव्ह सिस्टम जे आहे पूर्णपणे क्रॅश होतं, म्हणजे त्यांना खाता येत नाही आणि खाताच आलं नाही तर त्या जगणार पण नाहीत. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. दुसरी गोष्ट, अंड्यामध्ये जर असेल तर त्यांचं जे हॅचिंग आहे तर हॅचिंग पूर्णपणे बाद केलं जातं, म्हणजे हॅचिंग होतच नाही. आणि हॅचिंग जर झालंच नाही तर अशा परिस्थितीमध्ये त्या आळ्यांचा जन्म होत नाही. आता हे दुसरं फळ आहे, म्हणजे फळाची क्वालिटीसुद्धा अतिशय सुंदर आहे फवारणी नसताना सुद्धा. तर आता हे झालं प्रिव्हेंटिव्ह नियोजन. क्युरेटिव्ह नियोजनमध्ये काय करायचं आहे, तर क्युरेटिव्ह नियोजनमध्ये तुम्हाला जे आपण सिस्टमिक इन्सेक्टिसाईड असतात ते वापरायचे असतात. परंतु लक्षात घ्या, जर तुमची लागवड जी आहे ही खूप कमी अंतरावर असेल तर मात्र हे सक्सेस रेशो जो आहे हा 70-30 होतो, म्हणजे 70% इफेक्ट मिळेल, 30% मिळणार नाही. 30%चं पुन्हा रूपांतर 50%, 60%, 70%पर्यंत होणार, म्हणजे हे तुमचं गणित जे आहे हे चालूच राहणार. त्याच्यामुळं मग तुम्हाला अशा वेळेस रोटेशन द्यावं लागणार. जर तुम्हाला वांगी पिकामध्ये रोटेशन द्यायचं नसेल तर तुम्हाला प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करणं खूप गरजेचं आहे. हे पहा, अजून एक पहा कशी दिसते क्वालिटी, सुपर ना. तर अशीच क्वालिटी घेण्यासाठी तुम्हाला प्रिव्हेंटिव्ह काम करणं गरजेचं आहे, ना की क्युरेटिव्ह. त्यामुळं मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो, तुम्हाला जर वांगी पीक करायचं असेल तर प्रिव्हेंटिव्हमध्ये उतरा. तुम्हाला वाटल्यास माझे भरपूर सारे व्हिडिओ आहेत ज्या तुम्हाला प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करण्यासाठी उत्सुक करू शकतात. आणि आपला हा जवळजवळ आता तिसरा प्लॉट आहे, ज्या प्लॉट आपण एकही रासायनिक न वापरता हा प्लॉट घेतलेला आहे. तरीसुद्धा आत्ता तुमच्याकडे चान्स आहे, जर तुम्हाला अजून लागवड करायची असेल तर फॉलो करा आणि व्हिडिओ सगळ्या फ्री आहेत, फक्त तुमचा टाईम लागतो, तर तो टाईम द्या आणि अशा कीडमुक्त प्लॉटसाठी आपला चॅनल नक्की पाहत चला. मी फार काही वेळा वांग्याचे व्हिडिओ टाकत नाही, कारण मला माहिती आहे की तुम्ही पाहतच नाहीत. मुळात ज्या शेतकऱ्यांना गरज आहे ते पाहतात आणि बाकीचे शेतकरी जे आहेत तर ते सोडून देतात. तर मित्रांनो सांगेल फक्त एकच की नियोजन व्यवस्थित करा, प्लॉट तुमचा 100% चांगला राहणार आणि क्वालिटी माल निघणार. क्वालिटी माल काढण्यासाठी खर्च करायची गरज पडत नाही, फक्त नियोजन व्यवस्थित लागतं. हा तुमचा पहिला जो गैरसमज तुमच्या डोक्यामध्ये असतो की खर्च केला तरच प्लॉट निघतो, तर तो पूर्ण गैरसमज आहे आणि त्याचं उदाहरण म्हणजे आपला प्लॉट आहे. तर आता हा प्लॉट आपला जवळजवळ संपलेला आहे, कारण आपण आता कपाशी बाजूने लावलेली आहे, आता ती उगत आहे, अजूनही काही ठिकाणी लावणी बाकी आहे. त्यामुळं हा प्लॉट जो आहे हा आता साधारणतः 8 दिवसामध्ये पूर्ण संपणार आहे. परंतु प्लॉट संपतोय तरीसुद्धा वांगी मात्र संपत नाही. त्यामुळं नियोजन फॉलो करा आणि चॅनलला देखील फॉलो करा. धन्यवाद.